सरपंच अन्नदाता योजना. माझ्या तुरची गावातील कोणीही व्यक्ती उपाशी राहायला नाही पाहिजे. निराधार, विधवा, अपंग किंवा वयस्कर व्यक्ती कधी गावातला उपाशी झोपला नाही पाहिजे याचा विचार करून मी माझ्या घरी सरपंच अन्नदाता योजना सुरू केली. माझ्या गावातला कोणताही व्यक्ती कोणत्याही वेळी माझ्या घरी जेवण करायला येऊ शकतो. त्याचं नाव, त्याचा फोटो किंवा त्याचा व्हिडिओ मी आजपर्यंत कधी काढला नाही किंवा त्याचं नावसुद्धा आजपर्यंत कधीच मी सांगितलं नाही. फक्त सामाजिक भान म्हणून मी सरपंच अन्नदाता योजना सुरू केलेली आहे. ज्यावेळेस लोक माझ्याकडं कामासाठी किंवा वाद मिटवण्यासाठी येतात तेव्हा बऱ्याच वेळा मला असं जाणवलं की ते उपाशीपोटी आहेत. ह्या उद्यात हेतूनच की आपल्या गावातला एकही व्यक्ती कधीच उपाशी राहिला नाही पाहिजे म्हणून गेली दोन ते अडीच वर्षे झाली मी सरपंच अन्नदाता योजना सुरू ठेवलेली आहे आणि आतापर्यंत त्यात काहीच अडचण आलेली नाही. धन्यवाद.